काय चाललंय तुझ्या गल्ली तुझ्या गावात तुझा जिल्हा तुझ्या राजा तुझ्या देशा देशात अरे देशात काय चाललंय चोरी सपाटी लांडी लबाडी बनवा बनवी फेका फेकी जुमल्याची गोळी बोलाची कडी आणि बोलाचा भात कशाला करतोय गॅरंटीची बात काय चाललंय काय चाललंय काय चाललंय अरे चाललंय तरी काय ह्याला उचल त्याला उचल ह्याला तोड त्याला फोड पक्ष पळव चिन्ह पळव पळू तर सुरक्षर वॉशिंग मशीन मध्ये तू धुवून टाक तीन सीट गद्दारांना देऊन टाक खाली लाचारांना गाडून टाक लोकशाही मारून टाक काय चालले अरे चाललंय तरी काय डोक्यावर छप्पर नाही हाताला काम नाही घामाला दाम नाही नोकरीचा पत्ता नाही नळाला पाणी नाही बँकेत अजूनही पंधरा लाख कधी आलेच नाही अरे काय चाललंय बॉन्ड विकले रस्ते विकले विकले गल्ली बोर्ड जमिनी विकल्या पोर्ट विकले विकले विमानतळ टोल भरा कर भरा निमूटपणे सहन करा उद्योग पळवले अरे धंदे पळवले कुठे नेऊन ठेवले गुजरातला अरे काय चाललंय मी माझ माझ्यासाठी सगळी दोस्तांसाठी खाऊन खाऊन मार्ग बोके पन्नास बोके एकदम ओके ओके नॉट ओके कवित्रीची लेख तू सह्याद्रीचा तू शक्ती तुझी विशाल हाती तुझ्या मशाल